पिक्चर पाहिला, कसा वाटला केशव?
एकदम खतरनाक.
खतरनाक. मम्मी, तुम्ही घाबरले का? नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आत्ता वाजले आहेत सकाळचे 7:45 आणि आता मी घरून निघते इकडून अमळनेरवरून आणि मला जायचं आहे मतदान करायला. तर माझं मतदान नांदखुर्द्याला आहे माझ्या माहेरी, तर तिथं जाण्यासाठी निघते मी. तर पोचते आता, कशा गाड्या वगैरे मिळतात काय माहिती, कारण आजच्या दिवशी गाड्या कमी असतात आणि एकटी जाते, मुलांना सुट्टी, मुलं घरी आहेत आणि हे पण घरी आहेत बाकीजण. तर बघू तिथे गेल्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हे इकडे झोपलेत मुलं. ही साडी नेसली मी आज पण. तसं मला काही फार जास्त अनुभव नाही आहे की ही आरशामध्ये शूट कसं घेता, आरशात बघून साडी हे कसं दाखवतात. पण मग तुम्ही विचारतात ना, मग तुझी साडी कितीची आहे किंवा कुठून घेतली, याच्यासाठी म्हटलं पूर्ण साडी दाखवते. तर ही साडी इथूनच घेतली आहे अमळनेरवरून आणि ही 650ची साडी होती.
बाय.
तर चला आता निघाली मी रिक्षामधून, आधी बसस्टँडपर्यंत पोचली आणि तिथून मला म्हणजे खूप वेळ वाट पाहावी लागली, कारण बसेसच नव्हत्या, काहीच नव्हतं. शेवटी मग म्हटलं जाऊ दे, बसचा नाद सोडते आणि जे काही ते छोट्या ओमनी किंवा कालीपिली गाड्या असतात ना, त्याच्यामधून मग मी अमळनेरवरून पारोळ्यापर्यंत गेली आणि पुन्हा पारोळ्याला माझा अर्धा पाऊण तास वेळ वाया गेला, म्हणजे काहीच भेटलं नाही वाहन मला, बस वगैरे. आणि तिथून मग मला कालीपिली मिळाली आणि तिथून मग कासुद्यापर्यंत गेली मी. मग इथं भावाला फोन करून दिला होता, तो आता इथं आधीच येऊन उभा होता मला घेऊन जाण्यासाठी घरी.
शामू दादा.
तर आता भावाच्या गाडीवर आधी गेली कासुद्याला, कासुद्याच्या घरी आणि तिथं देवपूजा वगैरे केली, चहा घेतला आणि तिथून मग आता इकडं मी निघाली नांदखुर्द्याला जाण्यासाठी. तर आबांनी मला नांदखुर्द्याला सोडलं, कारण दादाची ड्युटी होती, तो तलाठी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर मग आबांसोबत मी इकडं नांदखुर्द्याला जात होती. तर नांदखुर्दा ते कासोदा अंतर जे आहे ते 3 किलोमीटर आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही काही जणांनी कमेंट केलं होतं की आई कासोद्याला का राहते असं म्हणून, तिथं नांदखुर्द्याला का राहत नाही. तर हे जे अंतर आहे तुम्ही बघताय हे साधारण 3 किलोमीटरचं अंतर आहे. आणि जेव्हा आम्ही लहान होतो, शाळेत जाण्यासारखे होतो सगळे भाऊ बहिणी, तर त्यावेळेला असं नांदखुर्दा कासोदा अपडाऊन करावं लागायचं शाळेमध्ये जाण्यासाठी वगैरे. आणि त्याच्यामुळे मग आईन त्यांनी इकडं रूम केली होती. तसं मी 6वीपर्यंत इकडं होती अक्काकडे शिकायला कारखान्यावर, आणि शामूदादा पण तिकडं होता. आमचं शिक्षण तिकडं चालू होतं, कारण इकडं नांदखुर्दा कासोदा अपडाऊन करावं लागायचं म्हणून. पण अचानक कारखाना बंद पडला आणि त्याच्यामुळे तिथली शाळा वगैरे असं थोडं विस्कळीत झालं होतं सगळं. आणि म्हणून मग असा निर्णय घेतला आईन त्यांनी की शाळेसाठी मुलांच्या ते कासोद्याला राहायला गेले आणि तिथून मग इथं नांदखुर्द्याला ते शेती वगैरे करायला यायचे, असं चालू होतं.
पण आत्ता झालेलं आहे सगळ्यांचं शिक्षण वगैरे, त्याच्यामुळे आता त्यांचं चालू आहे की आता गावावर राहायला परत जायचं असं. तर बघू, ते पण व्हिडिओ तुमच्यासोबत येतीलच. त्यांनी आता विचार केलेला आहे की तिथं घर बांधायचं किंवा काय असं. आणि पुन्हा तुमचा प्रश्न होता की अक्का कोण आहे, तर ते पण सांगते. ते
हा, काहीतरी.
अक्का
माझा जेवताना
<laughs> इकडं आबा बसले आणि इकडं बापू. चला आता आली मी इथं नानखुर्द्याला आणि जेवण करते.
दोस्त जेवायला.
अक्काने स्वयंपाक करून ठेवलाय मस्त.
मतदानासाठी आले म्हणा, मतदानासाठी यावं लागलं ना सगळं.
हा, मतदानासाठी आलेली मी. मस्त गेल्या गेल्या अक्काने स्वयंपाक करून ठेवलेला होता, छानपैकी जेवण झालं. आणि तिकडं मोठी आई दिसते तुम्हाला, दोघं वहिनी आहेत आणि ही इकडं अक्का. तर आम्ही सगळे निघालो आता मतदानासाठी. आणि तुम्ही आता विचारलं होतं त्या प्रश्नाचं उत्तर पण देते की अक्का कोण आहे. तर ह्या समोर चालताय ना ब्राऊन साडीवाल्या, ह्या अक्का आहेत. आणि म्हणजे ही माझी दुसरी आईच आहे असं समजून घ्या, कारण कुणाला एक आई असते, मला तीन तीन आई आहेत. <laughs> हे बा इकडं व ग्रीन साडीवाली जी चालते ना ती माझी मोठी आई आहे, म्हणजे मोठी काकू. आणि इकडं जी तुम्हाला अक्का म्हणून मी दाखवलं ना तर ती माझी मावशी आहे आणि माझ्या आईची सख्खी बहीण. तर आई आणि ही सगळ्यात मोठी मावशी, ह्या दोघं बहिणींना एकाच घरात दिलेलं आहे. दोघं बहिणी जावा जावा आहेत, या दोघं बहिणी सख्ख्या बहिणी, सख्ख्या जावा आहेत. तर त्यांना सगळेजण ना अक्काच म्हणतात, म्हणून मग आम्ही पण अक्का म्हणतो. तर आता पहा इकडं सगळेजण आमचं वोटिंग वगैरे झालेलं आहे. इकडं माझ्या ह्या दोघं बहिणी आणि ग्रीन साडीवाली मोठी आई आहे, मोठी काकू, या इकडं अक्का. तर वोटिंग वगैरे झालं आणि त्याच्यानंतर आम्ही इकडं मंदिरात आलो. तशीच निघत होती, डोक्यातच नव्हतं. परत आबा म्हणे तू बाई मंदिरात गेली का? म्हटलं नाही आबा, राहिलंच माझं मंदिरात जायचं. मग आबा परत इकडं मंदिरात घेऊन आले मला. मस्तपैकी देवपूजा वगैरे केली, विडा अवसर केलं देवाला आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो. तर असं आहे की मंदिराला पाठ देऊन जायचं नसतं, देवाला पाठ देऊन. तर आल्यावर नेहमी मंदिरात आम्ही येतोच येतो म्हणजे येतो असं आहे. देवाचं दर्शन घेतलं आणि मग पुन्हा मला आबा निघाले कासोद्याला सोडण्यासाठी. मग तिथं बस स्टँडला गेलो, गेल्या गेल्या लगेच गाडी लागलेलीच होती पारोळ्याला जाण्यासाठी बस. तर लगेच बस मिळाली आणि मस्तपैकी पटक्यात मी इथं पारोळ्याला पोचली. पारोळ्याला उतरली, लगेच तिथं अमळनेर बस लागलेलीच होती. इतक्या फटक्यात मी पोचली ना अमळनेरला. तर आता घरी आली. आता वाजले आहेत दुपारचे 4:30. मी घरी आली. अहो बेटा,
पार्लरमध्ये कोणीतरी आले.
हो का, बरं बघते आता. तर मला आता स्वयंपाकाची तयारी करायची होती. घरी आली, थोडंसं मी 10-15 मिनटं रेस्ट केला आणि आता म्हटलं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होती, कारण आम्हाला कुठं जायचं आहे आज.
मी नवी कार घेतली.
नाही, जुनीच आहे की ती, तुझ्या बड्डेची ती, पहिला बड्डे होता ना तुझा तेव्हाची. ये ना इकडे, कुठं जायचं आहे सांग सगळ्यांना.
तर आज आम्हाला जायचं आहे
मूवी थिएटर मध्ये.
हां, मूवी बघायला जायचं आहे आम्हाला आज.
तंबुली टाकी जवळ राहते ते.
तर त्याच्यासाठी म्हटलं लवकर स्वयंपाक करून घेऊ आणि मग तिथून आल्यावर मग जेवायला बरं राहील. असं पार्लरमध्ये क्लायंट आले तर ते बघते काय आहे आधी, त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. आणि चहा वगैरे पण ठेवायचा आहे आता संध्याकाळचा. चहा घेतो मस्तपैकी. आज पालक आणि भात असं साधा सिंपल स्वयंपाक असणार आहे. तर चला मग. चलो चला, आता आम्ही निघालोय मस्त. इकडं मम्मी तयार होऊन बसलेलं आहे. ठीक आहे, चावी. तर मला पार्लरमध्येच वेळ झाला आणि फक्त चहा वगैरे घेतला आम्ही. स्वयंपाकाला काय वेळ नव्हता कारण आम्ही 6च्या शोला जाणार होतो.
आई
हा.
मॅचिंग आहे तुम्ही दोघे.
आम्ही मॅचिंग आहे आज दोघे जण.
अगं बाई, ब्लाऊजच सापडलं नाही इथं हे घालून.
हे बरोबर येतोय ना काठावर? तर आता इकडं आपली कृष्णा रुसलेली पा. ती निघायची वेळ आली त्यावेळेला ती नेलपेंट लावत होती. मग मी तिला म्हटली बेटा आता नंतर लाव, रिक्षा येईल, धावपळ होईल पुन्हा. मग तिला तो राग आला आणि ती म्हटली की जाऊ दे मग मी काही लावत नाही. तर आता इकडं आलोय आम्ही मस्त पिक्चर पाहायला आणि आम्ही दोघी सासू सुना मॅचिंग आहेत पा.
खरंच मॅचिंग
मॅचिंग झालो, अनावधानाने झालो, मुद्दाम नाही झालं, अचानक झालोय मॅचिंग. आणि इकडे ही आपली कृष्णा रुसलेली आहे, तुझ्या चेहऱ्यावरच दिसतंय.
मम्मी काय मग किती?
ये केशव इकडे. हा इकडे केशव काय.
काय झालं तुला?
तर आम्ही मस्त पिक्चर बघितला पूर्ण फॅमिलीसोबत. मुलांना पण आवडला, थोडेसे घाबरले पण होते आणि छान एन्जॉय झालं. मस्तपैकी कॉमेडी पण होता, थोडासा रोमॅन्टिक पण होता, छान होता पिक्चर. आता आम्ही पिक्चर पाहिला, कसा वाटला केशव?
एकदम खतरनाक.
खतरनाक. घाबरला का
थोडा थोडा.
कृष्णा तू?
हो.
मम्मी तुम्ही घाबरले का?
डायरेक्ट झाकावे लागत.
भूल भुलैया मस्त पिक्चर आहे, एन्जॉय केला आम्ही छान. चला आता घरी जातोय, 9 वाजलेले आणि 6 ते 9चा शो आम्ही पाहिला. चला तर चला मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.